ಇವ ನಾರವ, ಇವ ನಾರವ, ಇವ ನಮ್ಮವ, ಇವ ನಮ್ಮವ. आणि असं एक आहे की ತಂದೆ ನೀನು, ತಾಯಿ ನೀನು, ಬಂಧು ನೀನು, ಬಳಗ ನೀನು, ನೀನಲ್ಲದೆ ಮತ್ಯಾರು ಇಲ್ಲವಯ್ಯ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. ह्याचा अर्थ तुम्हाला जर समजत असेल तर ही गुरुनिंदा आहे, तुम्ही करू नका, एवढंच मी सांगू शकतो. मी गंगाधरची मोठी बहीण लीलावती राजशेखर हिरेमठ, मी निपाणीत असते. आणि आज जे जे घडलेलं आहे, माझ्या भावाबद्दल जे कमेंट केलेत ते आम्हाला दुःख, म्हणजे दुःख वाटतं ह्या गोष्टीचं, म्हणून आम्ही इथं आलो आहे. आणि आम्ही आमच्या भावासाठी आम्ही पाठिंबा देणार, आम्ही करणार. आणि आमच्या रक्तातच आहे जनसेवा करण्याची आणि आम्ही ही करणारच. तुम्ही कितीही बोला, काही बोला, आमच्यावर काही फरक पडत नाही. आमच्या रक्तातच आहे की आयुष्यभर आम्ही समाज, वीरशैव समाजाची सेवा करण्याचं आणि बसव तत्वातसुद्धा.
मी विजयालक्ष्मी राजशेखर हिरेमठ, तुमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट गंगाधर हिरेमठची मोठी बहीण. मी DYSP म्हणून ऑगस्ट 2025मध्ये सेवानिवृत्त झाले. मुंबईमध्ये आणि नागपूरमध्ये माझी सेवा झाली आहे. म्हणून आता माझ्या भावाला या निवडणुकीत पाठिंबा द्यावा. आजपर्यंत मला वेळ मिळाला नाही कधीही, पण आता मला वेळ मिळाला आहे. मी माझ्या भाऊ माझा इलेक्शनला उभा आहे, त्याच्यासाठी मी पाठिंबा द्यायला उभी आले इथे. माझे वडील पट्टदेवरू राजशेखर हिरेमठ हे खूप मनापासून रुद्राभिषेक करायचे आणि त्यांनी मला रुद्र शिकवलं होतं. त्याप्रमाणे मीही रुद्राभिषेक नेहमी करते. परंतु माझा भाऊ गंगाधर हिरेमठ हा रुद्राभिषेक मी आणि माझे वडील जेवढ्या श्रद्धेनं करतो तेवढ्याच श्रद्धेनं जनसेवा करेल, तर त्याला एक संधी द्या जनसेवा करायची आणि त्या अभिषेक पूजेच्या श्रद्धेनंच तो तुमची सेवा करेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो. Thank you.